Line. We are now on route to Homophobic and Santosa. We have been in this to kind of We are currently soaring about Mount favorite, and 100 meters of, the of sea level, and 80. किती काढलं तरी काय अरे बाबा इकडं मस्त तुम्हाला समोरचा प्रवेश इकडे काढले मला समोर काय तिकडं आहे तिकडं पण आहे ग्रीनरी मेंटेन केली या लोकांनी एवढं सुंदर केलंय म्हणून पब्लिक येते ना इकडं इन्कम तोच आहे त्यांना हो किती छान दिसत ते हा पहिला स्टॉप असा बिल्डिंग मध्ये बिल्डिंग खाली दिसली नाही आपल्याला खाली दिसली नाही दिसली नाही दोन तीन झाले मस्त इथपर्यंत जायची पुढे जायचे आपल्याला बरोबर त्याच्यामध्ये गाडी लावतात लोक हे लावत होते आपल्या तिथे मार्किंग जरी केलं ना कुठेही कशी तिरपे करायचे उभे करायचे लगेच दगडे सुद्धा मागच्या बाजूला गाडीला किती अंतर ठेवायचं हे तिथे तरी आता आजपर्यंत पोलीस बघितलं का कॅमेऱ्यावर कॅमेरेवर आहे सिटी बस त्यांच्या सिटी बस तेव्हा खाली लावली लावले इकडे कुठलं का कमी आहे गाडी बसली बाय

मॅंग टाळले चिटक चिटक किती टालर वीस दहा दहा डोलर दहा नाही सात पॉइंट नव्वद आलेले पैसे घेत नाहीत घेतलं की नाही इकडे दुसरीकडे घेत नाही मला सुद्धा पाहिजे होत पाहिजे होत पहिले आपण ते इकडून घ्या ना समोरून

टमटम नाही गाडी आहे मस्त आहे रो एवढ एक दोन तीन चार पाच सहा मजली येईल आपण किती वरती आलो हे बघा आता हे बघा हे इकडे पण सुंदर दिसते विमानातनं येताना दिसलं होतं आपल्याला ते, ते समोरच आहे ना आ, ते काल विमानातनं दिसलं होतं दिसत होते ते सगळं पुढं दिसत होते जायचे आपल्याला ते बघा

वॉटर पार्क आहे ते पाण्यात वॉटर पार्क तिथून घसरगुंडी इकडे घसरगुंडी घसरगुंडी इकडे पण आहे ती जी याच्या याच्यासारखी होती ना वॉशिंग मशीन सारखी त्याचा रेट वेगळा आहे बरं केबल हा व्यू दिसतो दिसतोय वॉटर स्पोर्ट्स आहे बरच काही काही आहे फोन लागलाय केबल कार दिसत आहे आपल्या वेगळ्या अगदी ही समोरची जी आहे ना ती कॅप्स वेगळी आहे रेट वेगळा आहे त्याचा त्याचा रेड वेगळा आहे

आपल्या आप हरकत कुठं पूंजे करत दोन जे काही ती दिली बघा ना ती इकडे जाऊन आता इकडे फक्त मागं असलं म्हणजे